दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दरवर्षीप्रमाणे यंदाही खडकाळी युवा फाउंडेशन आयोजित खडकाळीचा राजा मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर श्री गणेश उत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. यावर्षी देखील श्री गणपती बाप्पांची देखणी सजावट करण्यात आली असून दररोज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत बाप्पाची आरती होते. गणेश उत्सवाच्या आठव्या दिवशी ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, Nashik महापालिकेचे माजी उपमहापौर व शिवसेना महाराष्ट्र उपनेते अजय बोरस्ते तसेच दक्ष न्यूजचे संचालक व संपादक करणसिंग बावरी यांच्या शुभ हस्ते खडकाळीच्या महाराजाची भव्य आरती संपन्न झाली. या प्रसंगी युवा सेनेचे रोशन शिंदे, निर्भीड ज्योत वृत्तवाहिनीच्या संचालिका आशा मोरे, महिला बालकल्याण अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या कविता पवार, Nashik खबर न्यूजचे संपादक संजय परदेशी, अर्वाचीन महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे उपसंपादक संजय मगनहिरे, प्रतिनिधी योगेश सोनगिरे तसेच 9 News महाराष्ट्राचे प्रतिनिधी अनिल केदारे यांच्यासह सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. खडकाळी परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक युवती, बालगोपाळ यांचा मोठ्या संख्येने सहभाग पाहायला मिळाला. आरतीनंतर मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. श्री गणेश उत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी खडकाळी युवा फाउंडेशनचे अध्यक्ष निखिल साळवे, उपाध्यक्ष सिद्धार्थ तमखाने, खजिनदार नयन केदारे, सरचिटणीस रितेश भगत, कार्याध्यक्ष निलेश दोंदे, किरण साळवे व रोहित साळवे यांच्यासह परिसरातील भाविक भक्त यांचे मोलाचे सहकार्य लाभते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.